नमस्कार मित्रांनो, माझ्या पहिल्या मोठ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि तुम्हाला टायटल ना थंबनेल बघून समजलं असेल का आज आम्ही कुठं चालल्या. आम्ही चालल्या एकविरेला आणि मी डायरेक्ट ब्लॉग गणेश संचयितच चालू केले, कारण आता टाईम झालता मला निघाला, म्हणून गडबडी पटक्यान इथं आलो ना. आता इथं आर्यन, चिकू भाई आणि शुभम भाई आहे आणि गणेश इथं भाई राहतो काही कातीला द्या.
गाडी
तर आम्ही डायरेक्ट कल्याण स्टेशनला गेल्यावर भेटता तुम्हाला, नाही तर आता मधीम भेटू कुठं. पहिले तर जायचा वासारला, कार्तिकला आणायला, त्याला कोण जोड नाही सोडायला, म्हणून आम्ही चालल्या शुभम ना मी जाता पटकेन येता त्याला घेऊन. चला भेटू डायरेक्ट कार्तिक संजयचा. हे आला आणायला कोण नाही. हा नाही आता टायमावर सांगत.
अरे यो शुभम शेट.
कार्तिक शेटची कमाली, Transparent चष्मा आणले बाईने, नाद नाही बाईचा.
गदलू गदलू.
डोल्यानं थंडीत नको लागायला. ही टोली बसली सगळी इकडे मस्त वेगळी. मित्र आपण पोचले आता कल्याणला. ही आमची टोली, ह्यो गणेश हा. बाकी पुरं चालले. आता आम्ही जाऊ तिथंच आतमध्ये तिकीट करान आणि तिकीट काढून मग बघू ट्रेन कशी, तर मग ट्रेनमध्ये जाऊ आम्ही. तर चला डायरेक्ट भेटता तुम्हाला तिकीट काढल्यावर.
चला उभं राहा.
मित्रांनो आपण आता ट्रेनमध्ये बसले आणि ट्रेन जरा लेट झाली आमची. आणि पोरा एक पहिली बार सफर लांबचा गेले म्हणून पोरांची गांगल झाली जराशी.
सांगायला नाही सोबत काहीतरी बोलू आता.
ट्रेन मध्ये बसले आता मस्त पैकी बसले म्हणजे उभं आहो आम्ही. जाऊ मस्त जरा सफर करीत, पहिली बार पोरांचा अनुभव आहे म्हणून. Transparent चष्मा घातलेला आहे आपल्या कार्तिक भाऊने.
आरपार दिसत.
गणेश जाधव मोठा खेळाडू, नेवाली गावाचा मोठा खेळाडू.
काय बोलू आता तुला सांग.
ट्रेन मध्ये आहे तरी. सगळं खालती उतरल्यान भाई मस्त विश्रांती करायला. आमचा नेवाली गावाचा मोठा खेळाडू गणेश.
नको नको म्हणले मला.
म्हणले
ए मामा तुझ्या.
ते होन वाजला आता घरात.
ट्रेन थांबले कर्जतला. कार्तिकने वाटतं मोदी मामाला फोन केलता, बोलले ट्रेन थांबव, भूक लागले. याला चिप्स घ्यायचं होतं म्हणून वाटतं ट्रेन थांबले. आता पोचले लोणावळा स्टेशनला. ट्रेनमध्ये अशी शूट द्यायला भेटला नाही म्हणून घेतलं नाही शूट. तो गणेश हसतो तिकडं. तर जास्त काही शूट घेतलं ना म्हणजे ट्रेनमध्ये. पण आता आपण चालल्या, बघू आता पुढे जाऊन तिथं कुठं रिक्षा भेटतं का. रिक्षा भेटल्यावर मग आपण रिक्षा बसून मग जाऊ, भेटू आपण पुरं. तुम्हाला दाखवतो पुरं कसा तो होल. मित्र, गणेशनी गाडी बुक केली आमच्यासाठी. गणेशच्या वलकीचा कोणतरी इथं. गणेश आमचा पुरं पुरं चालले निसता, कोणतरी वलकीचा. बा ही गाडी गाडी आली आपली मस्तपैकी. चालले आम्ही सगळेजण. इको मागवले डायरेक्ट गणेश भाऊनी. गणेश भाऊच्या कोणतरी वलकीचा आपल्याला डिस्काउंट करून चालल्या मस्त आपल्याला. बा लोणावळ्याला आलं तर दादा दिसेल तुम्हाला. या दादा जावल्या आपण चालल्या मस्त आता. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटू पुरू आपण.
लगेच.
आताच पोहोचलो मित्र एकविरेला, आपल्या पायथ्याशी आता.
जा ना आता पेढा पेढा आणू का वाटतं?
सगळी पोरान हे दोघांचं फोटोशूट चालू आहे ना. पोचल्या आताच. आता जाऊ वरती, बघू पायथ्याचं दर्शन घ्याव. दर्शन घेऊ ना मग नाश्ता बिष्टा करू ना लगेच घरी जाऊ आपण, कारण वस्तीला तर थांबून जमणार नाही आपल्याला. चला टोली निघली ना आमची वरती जायला. तर लागल्या पायऱ्या चढायला आपल्या मस्त. पायथ्यान दर्शन घेतला, पोराने नाश्ता बिष्टा केला ना, लागलो आता मस्त पायऱ्या चढायला.
चांगल्या नवीन पायऱ्या लावल्यात.
नवीन पायऱ्या बनवायला घेतल्या, वर्किंग प्रोग्रेस चालू आहे त्यांचा. त्याला बघायला भेटल. पायऱ्या बिऱ्या मस्त बनवायला घेतल्या. वरती गेल्या आता आपल्याला पाच पायरीवर डायरेक्ट भेटू आपण. चला.
मित्र, आता दर्शन केलं आम्ही, मस्त एकदम पद्धतशीर दर्शन झाला आणि भारी वाटलं जरा आईचं दर्शन घेऊन. आणि गर्दी पण नव्हती एवढी, लय भारी दर्शन झाला. पोरांना पण मस्त खुश झाली. जी कॅन्सल झाली आता त्यांना ब्लॉग पाठवायला लागेल काही पण करून. लय भारी दर्शन झालं आमचा. चला भेटतं तुम्हाला आता, जरा फोटोशूट करता ना भेटता पुढं. पोराव निघलो आता आम्ही घरा जायला. आमची पोरा पण निघली दर्शन घेऊन घरा जायला. तर जाऊ खाली बघू परत काय नाश्ता बिष्टा करू. ट्रेन बघू आता कितीची आहे. आणि त्या गाडीवाले दादांनी नंबर दिला ना आपल्याला, त्याला बघू फोन करू आपण. जाऊ. चला तुम्हाला पुढे गेल्या भेटता.
अरे भाई असं
पोराही शॉपिंग केलेली आहे, प्रत्येकाच्या हातान थैली. याने चिक्या घेतल्यान, याने चिचा घेतल्यान आणि याने घेतल्यान फोटो आईचा आपल्या.
वरती एकदम
गणेश मित्रा, कसं काय झाला तुमचा प्रवास?
सुखाचा प्रवास झालेला आहे.
सुखाचा झाला प्रवास तुमचा. काय बोलशील आता, नेक्स्ट टाइम कधी येणार तू?
नेक्स्ट टाइम आता आमची ट्रिप निघणार शिर्डीला.
हां, ते कार्तिक आणि चिकू वाहिले मागे आहेत, ते नावा गोंदवाला लावले त्यांची हातावर, टॅटू करायला बी लागल्यान.
बघता तर दोघाही करले इथे शिनी कार्तिक चिक्याने करले, कार्तिक ने टाकले इथं प्रेम.
हां मित्रांनो, त्या दिवशी आपण ब्लॉग काही एंड केला नव्हता, कारण आपल्या मोबाईलची चार्जिंग आपण गाड उतरताना तिथेच कापली. चार्जिंग कापली, मग विषयच कापला, मग शूट करायला भेटलंच नाही मला. मग ह्यो ब्लॉग मी इथंच एंड करता. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि दुसरा ब्लॉग आपला लवकरच येईल कुठला तरी मोठा. तर दुसऱ्या ब्लॉगसाठी जर दुसरा ब्लॉग तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला भेटू पुन्हा.